सांगितलं होतं. आहे ना, घेतो घेतो घेतो. निर्डे सरांना विनंती आहे, समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र आवलवार सरांचं आपण स्वागत करायचंय.
तिचं दूर दूरपर्यंत संबंध नाही. त्यामुळे माझी रिस्पेक्ट शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आहे. आज अ, अ, शेतकरी दिनानिमित्त मला इथे मी कार्यक्रमाची अध्यक्ष आहे, काय अध्यक्षच केला ना की तुम्हाला केलाय? मला वाटलं तुम्ही आहे ना सर्वांच्या करता धरता नाही, पण आज अ, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आणि कृषी अधीक्षक, माननीय कृषी अधीक्षक सर आणि आमचे विजय त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली आज जिल्ह्याचे चांगले शेतकरी त्यांना बोलून त्यांचा सन्मान आज इथे होणार आहे. आणि हा कार्यक्रम कार्यक्रम तुम्ही आयोजित केले त्याबद्दल सर्वात पहिले सर्वांचं खूप खूप मोठं अभिनंदन. Thank you so much. कारण की आपण नेहमी हे बोलत राहतो की काय नाही होतोय जिल्ह्यात, पण काय होतोय आणि कोणाचा सन्मान केला पाहिजे ही पण मोठी गोष्ट असते. आणि आमचे मंचावर बसलेले आमचे पाहुणे, त्यांचं आज इथे तुम्ही आलात आणि वेळ दिली जिल्हा परिषदेला, त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. अम, मी जसं सांगितली सुरुवातीला, माझं आणि शेतीचं जास्त संबंध कधी आला नाही, कारण की आम्ही कसे आहेत, शहरात जन्म झालं, तिथे शिक्षण घेतलं, नंतर कॉलेज सुद्धा शहरात केलं आणि नंतर मला जिल्हा परिषद सीओ केलं आणि सांगितलं कृषीला सुधार कसा आणायचं हे सांगा, कृषी म्हणजे श- शेतीला सुधार कसा आणायचा. आता मी नेहमी यांच्याशी बोलत राहते कृषी अधीक्षक सर, की मला तुम्ही सांगा जा काय करायचंय, माझं पूर्ण सहकार्य तुमच्यासोबत आहे. कारण की जितक्या शेतकऱ्यांना मी भेटते, मी खरंच सांगते तुम्हाला, आता इथे आलेली आहेत, आज शेतकरी दिवस आहे, तुम्हाला तुमचा सत्कार करायचा म्हणून बोलत नाही. जितके शेतकऱ्यांना मी भेटते, म्हणजे जे चांगले राहतात आणि काम करणारे राहतात, त्यांची आय इतकी चांगली असते. मी मुदखेडला एकदा एक शेतकरी घरी गेली, तो स्ट्रॉबेरी करत होता. स्ट्रॉबेरीला मराठीत काय म्हणतात? स्ट्रॉबेरीच ना?
स्ट्रॉबेरी करत होता. आणि मी त्यांना विचारले की बाबा तुमचं बॅकग्राऊंड सांग मला. तर सांगितलं मी टाटाला होतो, टी सी एसला माझी जॉब लागली, इंजिनियर होतो. मुंबईला गेलो तर मला महिन्याचे पंचवीस हजार भेटत होते, पण पंचवीस हजारामध्ये घराचं भाडं, नंतर जेवण म्हणजे बाहेर करायचं, थोडी सेव्हिंग पण आणायची नांदेडला, त्यामध्ये म्हणजे माझ्या जीवनात खूप त्रास होती. मी परत आला आणि मी स्ट्रॉबेरी, ड्रॅगन फ्रूट आणि बाकी काय ना काही फळं वगैरे त्यांनी लावायला सुरू केले. आणि मुदखेडला तसं म्हणजे वातावरण पण आहे. आणि आज मी त्यांना सांगितले की तुला वर्षाचे प्रॉफिट किती असतो, म्हणजे एक झालं की आमची कमाई, पण त्यातून जर आपण इनपुट कट केले, वजा केले, तर तुला प्रॉफिट किती असतो. तर त्यांना मला मला सांगितलं दहा ते बारा लक्ष त्यांचा प्रॉफिट असतो. आता इतके पैसे प्रॉफिट गावात राहून त्यांना भेटतात. तर माझ्या डोक्यात काय आला, आम्ही आमच्या जिल्हा परिषदच्या मुलांना शेती करायची असं सांगत नाही. कधी तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेला गेलं ना आणि विचारलं काय बनायचं बाबा तुला, काय सांगतो तो? पोलीस, डॉक्टर, आर्मी, असे ते वेगळे वेगळे उत्तर देतात. पण आजपर्यंत एकही मुलांनी मला असं सांगितलं नाही मला शेतकरी व्हायचं, कधीही नाही. म्हणजे हे आता मी तर जास्त राहिली नाहीये सीओ म्हणून, मला एकच वर्ष झालंय, बाकीचे मंडळी जास्त सांगतील. मला तर कधी असं उत्तर भेटलं नाही. पण जितकं मी पाहते इतकं नोकरीचा मोह आहे भारत भारत देशात. नोकरी का मोह बोलती हूं मैं उसको. नोकरी भेटली की आम्हाला सिक्युअर वाटते, नोकरी भेटली की महिन्याची पगार येईल. तसं प्रायव्हेटमध्ये आता राहिलं नाहीये. म्हणजे मी खरंच माझ्या अनुभवातून सांगते तुम्हाला, प्रायव्हेटमध्ये किंवा सरकारी नोकरीमध्ये टेन्शन तितकी, पगार यायची की नाही. आता सरकारी नोकरीत आहेतच, पण पद किती आहेत मुठीभर, आणि मुलं किती देणारे खूप. आता I S साठी सोळा ते अठरा लक्ष मुलं बसतायत आणि I S किती बनतात? एकशे ऐंशी, सोळा लाखापैकी. पद नाही, इतकी स्ट्रगल, सहा सहा सात सात वर्ष मुलं त्याच्यात घालतात. मी त्यांना नेहमी सांगते की तुम्ही चांगले शेतकऱ्यांकडे का बघत नाही? तुमच्याकडे थोडीफार शेती असेल आणि तुम्ही चांगले भाजीपाला लावले आणि अशा ठिकाणी ऑफकोर्स जिथे पाऊस आहे आणि जिथे पाण्याचा थोडा आशीर्वाद आहे, तर तिथे तुमची कमाई नोकरीपेक्षा जास्त असते. फक्त रिस्क घ्यायचं. रिस्क आम्ही मुलांना शिकत नाही. नोकरी घेतली की सिक्युअर राहायचं, डॉक्टर झाले, तहसीलदार झाले, सगळं झाले, तर थोडंसं तुम्ही सेफ राहतात म्हणून नोकरी करायची. पण आज म्हणजे आज शेतकरी दिवस पण आणि ते जिथे जितके बसलेले शेतकरी तुम्ही सगळे कृषी भूषण, मला वेगळे वेगळे पुरस्कार भेटले, तर आज मी इथे आव्हान देते तुम्हाला की थोडंसं तुमची गावाची जी जिल्हा परिषदेची शाळा आहेत तिथे जाऊन तुम्ही एक लेक्चर द्या.
तुम्हाला सहकार्य पाहिजे तर आम्ही करतो. लेक्चर कसला? आम्ही शेतकरी म्हणून किती कमवतो, शेवटील बाब कशाची असते? पैशांची. आणि आम्हाला कसे रिस्क असतात आणि त्या रिस्कला आपण कसं मॅनेज करतो याचा एक लेक्चर तुम्ही घेतले ना तर त्यांना जास्त समजते. मी सांगितली तर काय सांगणार, मॅडम तुम्ही दोन वर्षासाठी आले, आता परत निघून जाणार, तुमचं कशासाठी ऐकू आपण? आणि शेवटी मला कृषी शेतकऱ्यांचा अभ्यास नाही, शेतीचा अभ्यास नाही, अजिबात नाही. तर मी जेव्हा त्यांना सांगते ना मुलांना की बाबा मी त्या शेतकऱ्यांना भेटून आली, असं असं तो कमवतोय, माझं खरंच ते विश्वास करत नाही. तर माझी इच्छा आहे की आज इथे जितके बसले कृषी अधीक्षक सर, तुम्ही ऑर्गनाईज करा सहकार्य आमचं आणि लेक्चर घ्या. म्हणजे लेक्चर कसला द्यायचं, किती वेळाचं द्यायचं हे ठरवतील. आम्हाला फक्त शाळा उपलब्ध करून द्यायची तुम्हाला. आणि हा जी बदल आहेत की बाबा नांदेडचे मुलं सांगतात आम्हाला मोठा होऊन शेतकरी व्हायचं, हा महाराष्ट्र राज्य नांदेडपासून झाली पाहिजे. ठीक आहे, आणि याची जबाबदारी तुमची. तर आज परत एकदा कृषी दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि ज्यांना पुरस्कार भेटणार आहे त्यांना अजून एक पट माझी शुभेच्छा. Thank you so much.